वरुड नगर परिषदेची जसजशी निवडणूक जवळ येऊ लागलेली आहे, तसा तसा निवडणुकीचा ज्वर हा वाढताना दिसून येत आहे. वरुड नगर परिषदेमध्ये महायुतीमधील मित्रपक्ष असलेले एकनाथ शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, यांचीच मुख्य लढत ही भारतीय जनता पार्टीशी होताना दिसून येत आहे. या लढाईमध्ये सर्वजण आपले कंबर कसून असताना 2016च्या पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ले राहिलेला वरुडमध्ये ज्यांच्या नेतृत्वात, आनंदराव अडसूळ यांच्या नेतृत्वात या शिवसेनेनं जिथे प्रचंड प्रमाणात भरारी घेतली होती, ते आनंदरावजी अडसूळ इथे आज आलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी ते आलेले आहेत. नेमकं तुम्ही काय सांगाल आज?
आता शिगेला पोचलेलं हे वातावरण आहे निवडणुकीचं. मी आढावा आत्ता घेतला. आमचे सगळे उमेदवार सक्षम आहेत. प्रतिपक्षाला तोंड देण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे आणि हे जनतेच्या जीवावर ते बोलत आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते उभे आहेत त्या त्या ठिकाणी जनतेचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. किंबहुना इतर पक्षाचे मतदारसुद्धा आमच्या उमेदवाराच्या बरोबर आहेत, ही सुद्धा माहिती मला आता या ठिकाणी मिळाली. हे सगळं आपण जर पाहिलं, भले आज आमचे 12 उमेदवार आहेत, नगराध्यक्ष आमचा अतिशय सक्षम आहे आणि त्यांचं नावलौकिक चांगलं आहे ह्या शहरामध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये जे काही आमचे नगरसेवक उभे आहेत ते चांगल्या मताने निवडून येतील याचा आम्हाला पूर्णपूर्ण विश्वास आहे.
महायुतीमध्ये असताना कुठंतरी महायुती व्हायला पाहिजे होती, परंतु महायुती होण्यासाठी आपल्याकडून काही प्रयत्न झालेत का? आता ती जरी आता सुटून गेलेली गोष्ट असली तरी काय नेमकं असं कारण आहे की महायुती होऊ शकते?
काय आलं आहे, एका बाजूला राज्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षाचं सरकार आहे, ज्याला आम्ही महायुती म्हणतो. आमची मनापासून अपेक्षा होती की त्या ठिकाणी युती जर झाली तर एकमेकाला त्याचा लाभ होईल आणि महायुतीचा नगराध्यक्ष बसेल आणि संपूर्ण नगरसेवक निवडून येतील. त्यांच्या त्यांच्या वार्डाप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे आपल्याला उमेदवारी देता येईल. परंतु आता मी हे बोलणं उचित नाही ठरणार, परंतु काही लोकांना पैशाची घमेंड आहे, सत्तेची घमेंड आहे, ती आम्हाला नाही आहे. आम्ही सर्वसामान्य माणसातले आहेत. पूर्वीपासून माननीय शिवसेना प्रमुखांचे आम्ही पाईक आहोत आणि त्यामुळे आम्ही जमिनीवर चालणारे आहोत. जरी सत्तेत जरी असलो तरी सत्तेचा माज हा प्रकार म्हणतात तो आमच्यामध्ये आलेला नाही आणि येणार नाही आहे. आणि म्हणून जे काय सर्वसामान्य आमचे उमेदवार आहेत, यापूर्वीसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातलीच माणसं उमेदवार, मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका नगर परिषद असेल, ही सर्वसामान्य माणसं आमची आहेत. आणि हा अनुभव ह्या विदर्भामध्ये 1995 सालापासून घेतो आहे. पाचही जिल्ह्याचं मी नेतृत्व केलेलं आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम.
95चं सरकार जे आमचं पहिलं आलं युतीचं, त्यामध्ये आमचे 17 आमदार ह्या पाचही जिल्ह्यातले होते आणि याचा मला निश्चित अभिमान आहे की सर्वसामान्यातली सामान्य माणसं आम्ही उभी केली आणि जनतेने त्याला प्रतिसाद दिला, निवडून दिले आणि सरकार आलं. आणि म्हणून तोच प्रकार आजसुद्धा काय बदल झालेला नाही. सर्वसामान्य कुटुंबातले आमचे हे उमेदवार आहेत. आज आर्थिकदृष्ट्या जरी ते तेवढे सक्षम नसले तरी लोकांची समाजसेवा करण्यामध्ये सक्षम आहेत याची जाणीव इथल्या जनतेला आहे.
मागील काळामध्ये ज्यावेळेस सरकार एकत्रित होतं महायुतीच्या काळामध्ये नगरविकास मंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब होते विभाजनाच्या पूर्वी, त्यावेळेस बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर एकनाथजी शिंदे साहेबांनी या मोर्शी मतदारसंघाकरता निधी दिलेला आहे, ज्यामध्ये मोठी पाण्याचा प्रकल्प असेल, बाकी नगरविकास मंत्री म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला आहे.
होय होय
परंतु आता जर नगरपालिका आपली इथे समजा बसली, नगराध्यक्ष जर आपला विराजमान झाला, निधी संदर्भात आपण काय आश्वस्त करू शकाल वरुड नगरीला?
होय. जो अनुभव तुम्ही घेतलात किंवा आता या ठिकाणी उल्लेख केलात, नगर विकास मंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि त्यावेळेला जरी ते नगरविकास मंत्र्यापुरते मर्यादित होते, पण आता मधल्या काळामध्ये ते मुख्यमंत्री म्हणून पण त्यांनी भूषवलेलं आहे. आज उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा ते काम पाहत आहेत आणि नगरविकास खातं आजही त्यांच्याकडे आहे. आणि त्यांची मानसिकता ही आहे, ज्या शहरी भागातल्या गरजा आहेत त्या पूर्ण करायच्या. मग ते रस्ते असतील, पाण्याचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, स्मशानभूमीचा विषय असेल, गार्डनचा विषय असेल, मैदानांचा विषय असेल, ज्या आवश्यक नगरामधल्या माणसांना ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या पुरवण्यासाठी जो जो निधी लागेल ते मागे पुढे कधी बघत नाहीत. एखाद्याने सांगितलं, आता मध्ये इथं एक प्रकार असा घडला की साधारणतः 150 कोटीचा प्रोजेक्ट कोणीतरी त्याच्यावर स्टे आणला आणि आमच्या गुलानेने याला तो प्रोजेक्ट आणलेला होता, त्याच्यावर स्टे आणला. गुलाने आणि यावलकर माझ्याकडे आले, मी संबंधित व्यक्तीकडे घेऊन गेलो आणि तो स्टे उठवला. म्हणजे मोठी मोठी कामं आज ही आता केलेली आहेत आम्ही. पण म्हणून आणखी मोठी कामं जी या शहराला आवश्यक आहेत, बऱ्याच वेळा वल्गना केल्या जातात, आम्ही हे देऊ ते देऊ, पण आम्ही देण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आमच्याकडेच खाता असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी टसल चालू आहे की आमच्याकडे अर्थ खाता आहे, मग त्याच्यावर टीका केली जाते, मुख्यमंत्रीपद आमच्याकडे आहे, आम्हाला ह्याच्याशी देणं घेणं खाता आमच्याकडे आहे, निधी आमच्याकडे आहे आणि आमचा माणूस सक्षम आहे, भागीदारी आपल्याकडे, त्यामुळे आम्हाला ती चिंता नाही आहे की या ठिकाणी चांगला निधी तिन्ही ठिकाणी, सिलघाट असेल, वरुड असेल, मोर्शी असेल, चांगला निधी पुरवला जाईल आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील.
तिजोरीची भागीदारी आपल्याकडे आहे. निश्चितच आनंदरावजी अडसूळ यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे की तिजोरीच्या चाब्या कोणाजवळ जरी असल्या तरी तिजोरीचे मालक हे समप्रमाणात आहे आणि वरुडकरांना बहुमताने सत्ता दिल्यास कोणताही निधी कमी पडू देणार नाही. आणि ज्या जोशाने, ज्या उत्साहाने सर्व कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. एकंदरीतच हे चित्र 2 तारखेला काय रूप घेणार आणि 3 तारखेचा निकाल काय येणार यासाठी बघत राहा मोर्शी दर्पण. राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.